रंग, रेषा, शब्दचित्र यांचा सुरेख संगम, आकर्षून घेई छात्र असे फलकलेखन. कोणत्याही कार्यक्रमाची शोभा वाढवण्याचे काम करते फलकलेखन. कल्पकता, कलादृष्टी, रसिकता, आकलनशक्ती, आकर्षक वळणदार अक्षर, अनुभव संपन्नता, मार्मिकता, विवेकशीलता अशा अनेक गोष्टींचा मनोज्ञ मेळ व्हावा आणि वाचन, मनन, चिंतन, पठण, पाठन यांचा एकत्रित परिपाक म्हणजे सारगर्भ विचारप्रवर्तक सुलेखन. याशिवाय ज्ञान, विज्ञान आणि कला अशा तिन्हींचा मेळ साधण्यासाठी फलकलेखन एक प्रभावी माध्यम आहे. म्हणूनच अनौपचारिक तसेच औपचारिक शिक्षणातील एक अतिमहत्त्वाचे, अत्यंत प्रभावी, एकाच वेळी अनेकांपर्यंत पोहोचणारे, मनामनाशी सुसंवाद साधणारे, येणाऱ्या जाणाऱ्याला आकर्षित करणारे ध्येय असलेले समर्थशाली माध्यम आहे. या माध्यमाचा उपयोग सध्या श्री शिवाजी शिक्षण संस्था ट्रस्ट कराडच्या विठामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कराडचे कलाशिक्षक जे. एन. साळी करत आहेत.